महाडमध्ये हास्यजत्रा फेम ओंकार भोजने यांच्या हस्ते नाटक कंपनी महाडचा शुभारंभ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक Mahad, the Annasaheb Sawant cooperative urban bank limited Mahad यांच्या संयुक्त विद्यमानं जेम्स फाउंडेशन आणि GM production अंतर्गत नाटक कंपनी महाड या कला संस्थेची नुकतीच स्थापना करण्यात आली. शनिवार 28 जून 2025 रोजी याचा शुभारंभ अभिनय प्रशिक्षण व लघुपट कार्यशाळा आयोजनानं करण्यात आला. दूरचित्रवाणीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय विनोदी कार्यक्रमातील कोकणातील प्रसिद्ध कलाकार ओंकार भोजने यांच्या चिपळूण येथील नाटक कंपनी चिपळूण या संस्थेच्या धर्तीवर नाटक कंपनी महाडची निर्मिती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उद्घाटक म्हणून स्वतः ओंकार भोजने जातीनं उपस्थित होते. नाटक कंपनी महाड या संस्थेच्या जडणघडणीत स्वतः ओंकार भोजने यांचंच प्रमुख योगदान असल्यामुळं या संस्थेच्या शुभारंभाला विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. महाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील बहुउद्देशीय सभागृहात झालेल्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर ओंकार भोजने यांच्यासमवेत समाज कल्याण विभागाचे ग्रंथपाल अरुण मोरे, CETP Mahad chairman Ashok Talathi, Rangsugandh Mahad संस्थापक सुधीर शेठ, आदर्श शिक्षक सुनील पवार, राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक प्रकाश जमदाडे, वकील संदीप सरकले, अपूर्वा देसाई, नगर परिषद कर्मचारी दीपक महाडिक, उद्योजक भाई गोळे, डॉक्टर कैलास आवटे, योगेश देवघरकर, उद्योजक अमोल सुंबे आदी मान्यवर उपस्थित होते. भविष्यात सांस्कृतिक क्षेत्रात ही नाटक कंपनी कोकण आणि महाराष्ट्रात तालुक्याचं प्रतिनिधित्व करेल असा विश्वास यावेळी ओंकार भोजने यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. या प्रसंगी काही मान्यवरांनी आपल्या मनोगतातून उपस्थित विद्यार्थी व पालक वर्गास बहुमोल मार्गदर्शन करून संस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन मयूर साळवी तर आभार प्रदर्शन योगेश देवघरकर यांनी केलं. संस्थेमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक इथं दिनांक 28 जून ते 20 जुलै 2025च्या दरम्यान प्रत्येक शनिवारी दुपारी 4 ते 6 आणि रविवारी सकाळी 11 ते 4 या वेळेत अभिनय प्रशिक्षण व लघुपट कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. त्याकरता प्रत्येकी रुपये 499 इतके माफक शुल्क आकारण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यासह प्रामुख्यानं महाड, पोलादपूर तालुक्यातील कलाप्रेमींना सिने निर्मिती व अभिनय क्षेत्राचा श्रीगणेश करण्याची संधी या निमित्तानं प्राप्त झाली आहे. समस्त कलाप्रेमींनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेतर्फे मयूर साळवी, गीतेश मोरे, आदेश बावलेकर, सचिन घडशी, श्रद्धा नगरकर, सुनील पवार, योगेश देवघरकर व अन्य सदस्यांनी केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ओंकार भोजने यांनी माध्यमांशी संवाद साधला.
ही सगळ्यांनी एकत्र येऊन या ठरवलेल्या गोष्टी आहेत. आणि आजच नाही, आम्ही आपापसात स्पर्धा करत असताना, म्हणजे आंतरमहाविद्यालय स्पर्धा करताना रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा तीन जिल्ह्यातनं आम्ही जेव्हा विभाग स्तरावर एकमेकांबरोबर भेटायचो, स्पर्धा करायचो, त्यावेळेला सारख्याच विचारांचे, सारख्याच ऊर्जेचे काही विद्यार्थी मित्रमैत्रिणी एकत्र येऊन आम्ही हा विचार खूप आधी केला होता की आपण एकत्र येऊन काही ना काही करायला पाहिजे. आज इतक्या वर्षानंतर आम्हाला ते शक्य होत आहे, त्यामुळे सगळ्यांकडेच तितकंच सारखेपणानंच आनंदाचं वातावरण आहे. आणि नाटक कंपनी चिपळूण तशीच नाटक कंपनी महाड, आता हे ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत त्यात नाटक आणि नाटकेतर बरेच उपक्रम, कार्यक्रम आपल्याला साजरे करायचे, सेलिब्रेट करायचे, ज्याच्यामध्ये अर्थात फक्तच कुठल्या संस्थेची संस्था नाही, म्हणजे कुठल्या चार मुलांची संस्था नाही, ही सगळ्या शहराची, संपूर्ण तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारी ही संस्था असेल असा विश्वास वाटतो. आणि म्हणून आपण नाटक आणि नाटकेतर, मग पर्यावरण विषयक असेल किंवा आणखी काही, आणखी कुठली महत्त्वाची गोष्ट असेल, अशा सगळ्या गोष्टींकडे आर्टिस्ट कुठल्या दृष्टिकोनातून बघतो असं काहीतरी एक बैठक करून, अभ्यास करून, सराव करून आणि मग काहीतरी त्या कलाकृतींकडे जाण्याचा आपला प्रयत्न असेल. खरं तर ते जे साथी आहेत ते माझे सिनियर्स आहेत, म्हणजे स्पर्धेला ते मला सिनियर होते, त्यामुळे मी पण त्यांच्याबरोबर स्पर्धा करत असताना मलाही बऱ्याच गोष्टी शिकायला किंवा बघायला मिळाल्या. म्हणजे खरंच मी मनापासून, म्हणजे मला उगाचच बोलायचं म्हणून नाही, पण माझ्या आवडीचे कलाकार आहेत, जसे मयूरजी साळवी आहेत किंवा अक्षय साळवी आहेत, आदेश बावलेकर दादा आहेत, असे एक एक आणि असे बरेच असंख्य कलाकार मित्र, विद्यार्थी मित्र. त्यामुळे इथे मी येऊन मी काय करण्याची फार मला गरज वाटत नाही, कारण मी ऑलरेडी त्यांच्याकडनं घेत राहिलो, नेहमी शिकत राहिलो, बघत राहिलो. त्यामुळे ते जे पुढाकार घेऊन करतील त्याच्यात मी सदस्य म्हणून, नाममात्र सदस्य म्हणून जे जे मला शक्य आहे आणि माझ्या वाट्याचं आहे ते मी करत राहीन. काही चांगला उपक्रम होऊ पाहतोय, अशा उपक्रमांमध्ये आपण सहभागी व्हायला हवं. अर्थात आपल्याला आपल्या पसाऱ्यातनं वेळ काढता आला तर आनंदाची गोष्ट आहे, पण आपण नेहमीच असं काहीतरी सेलिब्रेशन शोधत असतो ज्यामध्ये आपल्याला कुठल्या मर्यादा न ठेवता सहभागी होता येईल. उदाहरणार्थ कुठल्या तरी नावाने, कुठल्या तरी बॅनर खाली नेहमीच उपक्रम कार्यक्रम होतात, पण अशा वेळी आपण सगळे मिळून आपला असा कुठला कार्यक्रम साजरा करताना खूप कमी वेळा दिसतो आणि त्यामुळे मला हा एक चांगला पर्याय वाटतो या संस्थेच्या निमित्तानं की आपण या संस्थेच्या माध्यमातून जे कुठले उपक्रम कार्यक्रम जे काही होत राहतील पुढे प्रयोग म्हणून, तर त्या सगळ्यामध्ये आपण कुठलंही बंधन न ठेवता, कुठलीही मर्यादा न ठेवता आपण सहभागी होणार, पूर्ण महाड शहर म्हणून, महाड तालुका म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं की हे खूप चांगलं चित्र आहे, भविष्यातलं खूप चांगलं चित्र आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.